नक्की आनंद तर आहेच. पहिल्यांदाच मी ही निवडणूक लढवलेली आहे. याही अगोदर वैभवजींबरोबर मी काम करत होते, परंतु आता प्रत्यक्ष राजकारणामध्ये आलेले आहे नक्कीच. आणि प्रथमच भारतीय जनता पार्टी पक्षाकडून आम्ही ही निवडणूक लढवली आणि यात आम्हाला घवघवीत यश मिळालं, याचा आनंद आहे. सर्व मतदारांनी टाकलेला विश्वास आणि वैभवजींनी केलेलं काम असेल किंवा आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आणि आपले राणे साहेब यांच्यावर असलेला विश्वास आणि एकंदर खेडचा विकास या दृष्टीने मतदारांचा कौल युतीकडे होता आणि नक्कीच सगळेच आपले उमेदवार निवडून आलेले आहेत, त्यामुळे आनंद नक्कीच आहे.
आजपर्यंत तुम्ही आपल्या पतिराजाच्या सुखदुःखात, राजकारणात, मानसिक पथात जवळून पाहिलं राजकारण, पण जेव्हा प्रत्यक्ष मैदानात उतरलात तेव्हा नेमकं काय वाटलं?
हां, म्हणजे तसं म्हटलं तर राजकीय आमचं आयुष्य सगळं जे आहे संघर्षाचंच आहे. म्हणजे प्रत्येक एक नवीन कोणतं संकट दररोज उंबरठ्याशी म्हटलं तरी चालेल. या सगळ्या ह्याच्यातून ज्या वेळेला आपण राजकारणामध्ये उतरतो आणि संकटांना सामोरं जाऊन ज्या वेळेला आपल्याला विजय प्राप्त होतो त्यावेळेला हा नक्कीच एक इतिहास असतो. आणि आहे म्हणजे राजकीय म्हटलं की ही संकटं येणार आणि त्याच्या तयारीत आम्ही नेहमीच असतो आणि पुढेही नक्कीच म्हणजे जरीही या सगळ्या गोष्टी घडून येत असल्या तरीही जनसेवेसाठी आम्ही दोघंही कायम तत्पर असणार आहोत.
ज्या वैभवजीने मनसे इथं उभी केली, जिल्ह्याभरात उभी केली, कोकणात उभी केली, त्याच वैभवजींना त्याच मनसेतून पायउतार केलं गेलं. हे जेव्हा तुम्हाला कळलं त्यावेळी तुमची नेमकी भूमिका काय होती, तुम्हाला नेमकं काय फील झालं?
बघा, त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये अगदी प्रामाणिक काम केलं होतं आणि प्रत्येक वेळेला त्यांनी एकच विचार केला होता की आपल्या पक्षाचा किंवा आपला पक्ष कशा प्रकारे वाढेल आणि मग त्यासाठी ते कायम प्रयत्नशील होते आणि एकनिष्ठही होते. कारण याही अगोदर त्यांना अनेक पक्षातून ऑफर येत होत्या, पण नाही की ज्या वेळेला आपल्या पक्षाला आपली गरज आहे अशा वेळेला आपण पक्षातून बाहेर पडणं योग्य नाही आहे, कायम त्यांनी ठेवलं आणि याच याच्यावरती ते पुढे पक्षामध्ये काम करत राहिले. जर का त्यांना बडतर्फ केलं नसतं तर आजही ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतच असते. त्यामुळे नक्कीच वाईट वाटलं की इतके वर्ष आपण ज्या पक्षाचं काम केलेलं आहे आणि त्या पक्षातून ज्या वेळेला आपल्याला बाहेर काढलं जातंय, असो, पण आताही दिवस चांगले आहेत.
त्यांच्या चेहऱ्यावरती हर्ष नेहमी असतं, पण अंतःकरणातून त्यांच्या मनात खूप दुःख असतं, तुम्हाला सगळं माहिती आहे. ज्यावेळी सगळ्या गोष्टी घडल्या त्या एका बंद खोलीत जाऊन ते शांत करून बसले होते आणि ते थोडंसं त्यांना ते भावनाही झाले होते. त्यावेळी नेमकी परिस्थिती काय होती?
ॲक्च्युली ते काहीच म्हणजे तसे व्यक्त झालेले नाहीत घरी, कारण त्यांना दाखवलं नाही त्यांनी, पण त्यांना आतून खूप दुःख झालं होतं.
म्हणजे काय बोलू हे त्यांना त्यावेळेलाही सुचत नव्हतं आणि आम्ही त्यावेळेला जास्त काही त्यांच्याशी एवढं संभाषण केलं नाही, कारण ज्या परिस्थितीमधून ते जात होते याची जाणीव होत होती. मग थोडंसं नॉर्मल होऊन दे हाच आम्ही सगळ्यांनी घरातल्यांनी विचार केला. त्यानंतर कारण एवढे वर्ष ज्यावेळेला आपण एका पक्षामध्ये काम करतोय आणि अशा प्रकारे ज्यावेळेला बडतर्फ केलं जातं तर नक्कीच दुःख होणार. त्यातून ते हळूहळू सावरले आणि आज आहे उत्तम प्रकारे ते काम करत आहे. याही पुढे चांगलं यश नक्की प्राप्त होईल.
राजकारणामध्ये एक नवा संसार थाटला गेला. आपण बघत आता मी मनसेतून भाजपमध्ये नवा संसार थाटला गेला. नगरपालिका नगरसेवक झाल्यानंतर पहिलं काम कोणतं करणार?
तसं म्हटलं तर आता आपल्या इथे बरीचशी कामं चालूच आहेत आणि मुळातच आम्ही विकास या दृष्टीनेच एकत्र आलेलो आहोत, त्यामुळे जास्तीत जास्त कशा प्रकारे निधी आणता येईल ते बघणारच आहोत. आणि रस्त्याची कामं असतील ही खरं तर ह्या आपल्या मूलभूत गरजा झाल्या, रस्ते असेल, पाणी असेल, त्या मूलभूत गरजा झाल्या. त्याहीपेक्षा अधिक महिला सक्षमीकरण कशा प्रकारे होतील, महिला आर्थिकदृष्ट्या कशा प्रकारे सक्षम होतील त्यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
उपनगराध्यक्ष पदाची संधी मिळाली तर?
ते सगळं वरिष्ठ ठरवतील आणि आपण युतीमध्ये लढतोय त्यामुळे लढलेलो आहोत, त्यामुळे जो वरिष्ठ निर्णय घेतील तो मला मान्य असेल.
मतदार ज्यांनी मतदारांनी तुमच्यावर विश्वास टाकला त्यांना काय सांगू इच्छिता?
नक्कीच त्यांचे आभार. त्यांनी जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही यासाठी मी नक्की प्रयत्नशील राहीन आणि कायम तुमचे आभारी राहीन. आम्ही एक सेवक म्हणून त्या ठिकाणी तुमचे प्रतिनिधी म्हणून आम्ही जाणार आहोत, त्यामुळे नक्कीच तुमची सगळी कामं होतील आणि तुमची बाजू नक्कीच आम्ही मांडण्याचा प्रयत्न करू.